स्थायी समिती सदस्यांच्या नियुक्तीसाठी जे आहे आज महापालिकेत बैठक झालेली आहे कशा पद्धतीने नेमकं समिती संख्या आणि पक्षने आहे कसे सदस्य या ठिकाणी सभागृहात निश्चित केले जाणार आहेत नमस्कार आज आपण सर्व गटनेता यांची ही बैठक मी माझ्या जालनामध्ये बोलवली होती त्यामध्ये आयुक्त सर आणि नगरसच्ञाचे सरही त्यांना बोलवलं होतं यामध्ये स्थायी समितीचे नवीन सदस्यांची नियुक्ती करण्याबाबत व महिला बालकल्याणचीही नवीन सदस्यांची नावे तिथे डिक्लेअर करण्याची ही मिटिंग आम्ही सर्व गटनेत्यांनी ठेवलेली होती त्यामध्ये नगर सचिवांनी आम्हाला सर्वत्र हे समजून सांगितलं वाचून दाखवलं की कि कितीही आप आमचा जो नंबरिंग आहे तो किती इथे बसतो म्हणजे नंबर प्रत्येक याच्यानुसार किती नंबर आमचे इथे सदस्य येऊ शकतात प्रत्येक याचे पक्षाचे त्यानुसार त्यांनी दिलेला जो हे होता तिच्यामध्ये महायुतीचं आमचं जे आम्ही नि हे लढवलं होतं त्यानुसार भाजपाचे हे दहा सदस्य स्थायी समितीसाठी दहा सदस्य येतात राज शिवसेनेचे पाच सदस्य त्यात येतात राष्ट्रवादीचं संख्याबळ हे काही नंबरिंग हे नसल्यामुळे शून्य येतात आणि उभाटाचा एक सदस्य असे टोटल सोळा सदस्य हे स्थायी समितीसाठी असतात त्यामध्ये ही संख्याबळ त्यांनी आम्हाला दिली होती दहा पाच एक आणि महिला बालकल्याणसाठी नऊ सदस्य हे टोटल येत असतात नावं हे नावं त्याच्यामध्ये डिस्ट्रीब्युशन त्यांनी आम्हाला असं समजून सांगितलं की भाजपाचे महायुतीनुसार पाच सदस्य शिवसेनेचे तीन सदस्य पुन्हा राष्ट्रवादीचे शून्य शून्य आणि उभाटाचे एक असे टोटल नऊ सदस्य हे आम्ही सर्व गटनेत्यांच्या याच्यामध्ये हे आम्ही सर्वांनी मंजूर झाले आहे की ह्या संख्याबळाने आम्हाला पुढील नावं येत्या सोळा तारखेला विशेष महासभाचे नियोजन आम्ही केलं आहे अकरा वाजता त्या सभा स जेव्हा ती मिटिंग चालू होईल महासभा त्यामध्ये बंद पाकिटाच्या सभेच्या आधी हे नावं आमच्या तिथे सादर सर्वे करणार आहेत गटनेता आणि त्या सभेमध्ये हे नावं आम्ही डिक्लेअर करणार आहोत नाही ही, ही जी मीटिंग राहणार आहे त्या दिवशी ही फक्त सदस्यांचे नावं हे त्या दिवशी डिक्लेअर होणार आहेत ही जी मीटिंग आहे सभापतीची जी घोषणा असते त्याचा एक प्रोग्राम लागत असतो तो प्रोग्राम आपले नगर रच हे वरतून लावतील आणि त्यानुसार ती तारीख आपल्याला डिक्लेअर होईल आणि त्या तारखेला ते नाव तिथे सद याचं डिक्लेअर होईल